जंगली डुक्कर जे आहेत ना मित्रांनो, ते हे खाऊन जातात रताळू. हे बघा, याला होतं रताळू, पण ते जंगली डुकराने खाऊन रताळू जमा झालेत. हे एवढे रताळू आपण सापडलेत. नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुमचं सर्वांचं एक पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण रताळे काढण्यासाठी जात आहोत आणि रताळू हे आदिवासीमध्ये याला रताळू म्हणतात. आपण ते जंगली रताळू काढण्यासाठी जात आहोत. कंदमुळ आहे आणि एक औषधी आहे, तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे कशा प्रकारे असतात आणि कशा प्रकारे आपण ते काढतोय ते बघूया. आपण आपल्या फॅमिलीसोबत आले आहोत आणि तुम्हाला दाखवतो मी आपण कशा प्रकारे ते काढणार आहोत. चला तर भेटूया, बघत राहा व्हिडिओ. मित्रांनो, कंदमुळ आपण इकडे काढायला आलो आहोत आणि हे बघा, हे कंदमुळाचं झाड आहे. हे बघा तुम्ही बघताय,
रतालू रतालू
रताळू, सॉरी रताळू आहे आणि हे एका कंदमुळासारखंच असतं मित्रांनो.
जंगली रतालू.
आणि याची पानं अशी हे असतात. हे बघा, पानं बघू शकता तुम्ही कसे आहेत. अशा प्रकारे हे झाड आहे आणि याच्या जमिनीखाली मित्रांनो, ह्या झाडाच्या जमिनीखाली हे रताळू असतं, तर ते आपण काढणार आहोत. ते दोन झाड आहेत, एक हे सुद्धा आहे आणि हे सुद्धा एक झाड आहे. तर आपण याच्या जमिनीखाली खोदणार आहोत. बघूया, आपण खोदण्यासाठी जागा साफ करून घेऊया. जागा साफ करून घेतलेली आहे आणि आपण आता खोदायला चालू करू आणि बघू आपल्याला त्याच्या खाली रताळू भेटतंय का. तीन तीन झाड आहेत मित्रांनो, एक दोन आणि हा एक, तीन झाड आहे.
या मी दे हे दे.
आपल्यासोबत मनीष आहे आणि तो आता खोदायला चालू करतोय. जागा साफ करून घेतलेली आपण मित्रांनो, खोदायला चालू केलेलं आहे आपण. हे बघा,
पहिलाच भेटला मित्र.
आणि एक एका ह्याच्यामध्येच आपल्याला एक रताळू भेटलेलं आहे. हे बघा तुम्ही, हे औषधी आहे मित्रांनो आणि खूप छान असं लागतंय खायला. तुम्ही कच्चं सुद्धा याला खाऊ शकता. हे एका प्रकारे झाडाच्या मुलास मुलाला लागलेलं असतं हे. तर आपल्याला एक भेटलेलं आहे. अजून बघूया आपण याच्या खाली आहेत. मनीष खोदतोय.
हे झाडाच्या मुलाला लागलेले असतात मित्रांनो. आणि हे बघा असं एक मूल असतं आणि आपण याला असंच सुद्धा खाऊ शकतो मित्रांनो.
खाऊ शकतात कच्चा पण.
हे खाण्यासाठी खूप छान असतं लागतं. हे बघा असं एक मूळ म्हणजे एक प्रकार मूळच असतं त्याला, हे फक्त असं हे आलेलं असतं, फळ आहे हे. हे असं सुद्धा खा कच्चं पण खाऊ शकतो तुम्ही, मस्त असं गोड लागतंय. आणि याला भाजून सुद्धा बॉईल करून तुम्ही खाऊ शकता. अजून आहे तिथे, आपण बघू आपल्याला भेटतंय का मोठं. खाली अजून एक मोठं असेल, हे मुलाखाली असतं. हे बघा त्याचं हे असं मूल आहे, या मुलाला लागलेले असतं ते, ते आपण काढतोय अजून. त्यासाठी खूप खोदावं लागेल मित्रांनो.
कुठं पालथं का छान
हम्म.
नहीं रे. अच्छा उठा उठा जरा. वो निकाल के क्या क्या डुक्कर बिक्कर में तो नहीं खाया. हाँ तो हाँ हाँ जय राम
हम्म?
खणता हूँ मैं माझं
पण मित्रांनो एक झाड काढलेलं आहे आणि हे तुम्ही बघू शकता, हे बघा ह्याचं ना हे मूळ होतं आणि हे मुळाला ना काही नव्हतं मित्रांनो, हे पोकळ आहे जरा.
डुकराने खाला डुकराने.
हे जंगली डुक्कर जे आहेत ना मित्रांनो, ते हे खाऊन जातात रताळू. हे बघा याला होतं रताळू, पण ते जंगली डुकराने खाऊन गेलेलं आहे, म्हणून याच्यामध्ये आपल्याला काय रताळू भेटलेलं नाही.
हा बा
हे बघा पोकळ आहे, हे खाऊन गेलेलं आहे.
हा भेटला की. हा बा इथे आहे मग.
आणि आपल्याला दुसऱ्या झाडाखाली आपल्याला एक रताळू भेटलेलं आहे. बघा अशा प्रकारे ते झाडाला रताळू असतं.
हे बघा, एक छोटे आणि हे आज पण तोडून घेतलेलं आहे. हे बघा, हे रताळू आपण काढतोय. जमिनीखाली खूप असतात हे, असे पसरलेले असतात. तर आपण काढतोय, अजून आहे तिथे मला असं वाटतंय. आपण बघूया आपल्याला भेटतंय का. त्या झाडाखाली सुद्धा आपण बघणार आहोत खोदून. हे जे आहे झाड, म्हणे बाई रताळू खाल्लाय.
मित्रांनो कच्चा पण खाऊ शकता तुम्ही.
हे बघा, आपल्याला भेटलेले आहेत रताळू. हे अशा प्रकारे असतं. खाण्यासाठी हे गोड असतं मित्रांनो आणि खूप छान असं लागतं. दुसरं झाड आपण खोदतोय आता, बघूया आपल्याला काय भेटतंय का.
डुकराने खाऊन टाकले मासे होतो. हा हे तर कोणते आहे?
ह्याला खोदून बघ ना. हे बघा मित्रांनो, मस्त असं रताळू भेटले. आणि हे बघा आपल्या हातात एवढे रताळू जमा झालेत. एवढे रताळू आपण सापडलेत. अजून बघतो आपण खोदून या तिसऱ्या झाडाखाली आहेत का. हे बघा मित्रांनो, अजून एक सापडले. ये इधर तोड गया और है क्या उसमें? अजून एक सापडले मित्रांनो. हे औषधी असतात आणि हे खाल्ल्यामुळे ना आपल्या आपल्याला कुठलाही आजार होत नाही आणि खूप छान असं असतं. शुगर वगैरे होत नाही हे खाल्ल्याने.
आधीच्या आदिवासी हेला हेच खायचे.
आणि इथे इकडचे जे मूळ आदिवासी आहेत मित्रांनो, ते हे सगळे कंदमूळ खात असतात, त्यामुळे त्यांना कुठलाही आजार होत नाही. तुम्ही बघू शकता माझ्या हातात आहे हे औषधी फळ आहे एका प्रकारे असं बघायला गेलं तर.